प्रियांनो, चला आज आपण शिकूया आपल्या वैऱ्यांच्या बाबतीत धीर बाळगणं. पेत्राचे पहिले पत्र 2 अध्याय 20 वचन पहा. कारण पाप केल्याबद्दल मिळालेले ठोसे तुम्ही निमूटपणे सहन केल्यास त्यात काय मोठेपणा, पण चांगले केल्याबद्दल दुःख भोगणे व ते निमूटपणे सहन करणे हे देवाच्या दृष्टीने उचित आहे. काय म्हटलं? तुम्ही पाप केलं यामुळे तुम्हाला दुःख भोगावं लागत आहे, मग ते सहन करण्यात कोणता मोठेपणा आहे? समजा तुम्ही चोरी केली, मग शेजारच्या लोकांनी ते पाहून तुमच्या आजूबाजूच्या सर्व लोकांनी तुम्हाला खूप रागावले, ते तुम्हावर ओरडले, मग तेव्हा तुम्ही काय करणार? तोंड बंद ठेवून सहन करणार, कारण तुम्ही जे केलं आहे ते वाईट आहे. पण खरी सहनशीलता कोणती आहे माहीत आहे? तुम्ही अपराध केल्यावर जेव्हा सर्वांकडून तुम्ही मार खाता व शांत बसता त्याला सहनशीलता म्हणत नाही. परंतु तुम्ही चांगलं करून देखील जर कोणी तुम्हावर दोष लावत आहे, तुमचं वाईट करत आहे, तेव्हा जर तुम्ही धीर धरला तर ती आहे सहनशीलता. म्हणजेच तुम्ही चांगलं करून देखील जर दुःख भोगत आहात तर व ते सहन करत आहात तर ही असते सहनशीलता. उदाहरणासाठी चला पाहूया शमूएलाचे पहिले पुस्तक अध्याय 20, त्यातील सुरुवातीचे वचने वाचूया. दावीद योनाथानाला आपल्या मनातील दुःख सांगत आहे. पहा तो काय बोलत आहे. मग दावीद रामातील नायोत येथे पळून गेला आणि योनाथानाकडे जाऊन म्हणू लागला, मी काय केले आहे? माझ्याकडून काय अपराध घडला आहे? तुझ्या बापाचा मी असा काय गुन्हा केला आहे की तो माझा जीव घ्यायला पाहत आहे? दावीद रडत होता प्रियांनो. शौलाचा पुत्र योनाथान याच्याकडे येऊन तो रडू लागला. योनाथान, पहा, तुझे वडील मला मारून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. मी काय अपराध केला आहे सांग. मी तर त्या गल्ल्याथाला मारून देशाचं संरक्षण केलेलं आहे आणि मी तुझ्या वडिलांनी जिथे मला पाठवलं तिथे जाऊन मी युद्ध केलं आणि देशाचं संरक्षण मी केलं. व तसंच तुझ्या वडिलांनी माझ्या मुलीशी तू लग्न कर असं सांगितल्यानंतर मी त्याचा स्वीकार केला. मी तर कोणी शत्रू नाही आहे ना.
मी तर देशाचं रक्षण केलं आहे, मी त्यांचा मान राखला, त्यांच्या वतीने मी लढलो, मी त्यांच्या मुलीशी लग्न केलं, पण ते मला मारण्याचा प्रयत्न करत आहेत. माझी काय चूक झाली आहे? तो रडू लागला. एवढंच नाही, पुढे काय बोलला माहीत आहे? पहा तिसरे वचन, मधल्या लाईनपासून वाचत आहे. बाकी परमेश्वराच्या जीविताची शपथ व तुझ्या जीविताची शपथ, माझ्यामध्ये व मृत्यूमध्ये केवळ एका पायरीचे अंतर आहे. माझ्यात आणि मृत्यूमध्ये केवळ एका पायरीचे अंतर आहे. कधी मरण येईल माहीत नाही. तुझे वडील मला कधी मारून टाकतील मला ठाऊक नाही. मी असा काय गुन्हा केला आहे? प्रियांनो, वास्तविक दाविदाने आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही चूक केलेली नसताना शौल जेव्हा त्याचा पाठलाग करू लागला, तो तेथून निघून गेला, परंतु त्याने उलटून शौलाला मारलं नाही. आज आपल्यात कुणी आहेत का? तुम्ही काही चूक केलेली नाही, पण तरी तुमचे अधिकारी, तुमचे बॉस तुम्हाला त्रास देत आहेत. तुमची काहीच चूक नाही, तरी जेथे तुम्ही काम करता तेथे तुमचे सहकारी तुमची निंदा तिकडे करत आहेत. तुम्ही काही चूक केली नाही, परंतु तरी देखील तुमचे पती तुम्हाला काहीतरी वाईट बोलत आहेत. तुमची काही चूक नाही, पण तरी देखील तुमच्या घराची मालकीन तुम्हाला ती वाटेल तसं बोलत आहे, तुमची निंदा करून दुःख देत आहे. तुमची काही चूक नसताना देखील तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला शत्रूप्रमाणे पाहत आहेत. अशामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे? एका प्रसंगामध्ये दाविदाने असं म्हटलं, चला वाचूया स्तोत्र 22 त्यातील 6वे वचन. मी तर कीटक आहे, मानव नव्हे, मनुष्यांनी निंदिलेला आहे, मी कीटक आहे. हे काय आहे प्रियांनो? दावीद बोलत आहे, मी मनुष्य नाही, मी कीटक आहे. तुम्ही पावसाळ्यात शिदूड पहा, ते असं चाललेलं असताना तुम्ही टच करा, ते छोटं होईल. पुन्हा चालल्यावर टच करा, ते पुन्हा बारीक होईल. पण जर तुम्ही तेच नागाला टच केलं तर काय होईल? काय होईल? असा वर फणा काढेल. दावीद बोलत आहे, मी मनुष्य नाही, मी तर कीटक आहे. जर कोणी मला मारण्याकरिता अशा प्रकारे टच केलं तर लगेच मी आकुंचन पावतो. मी नागाप्रमाणे फणा काढणारा नाहीये. हा आहे धीर. जर काम करण्याच्या जागेमध्ये कोणीतरी तुम्हाला काही बोललं तर तुम्ही लगेच काय करता? फुतकार टाकता. तुला मी पाहून घेईल, माझी देखील वेळ येणार आहे, तेव्हा मी तुला बघेल, तुला चांगला धडा शिकवेल, असं रागाने संतापाने बोलल्या जाणार. पण नाही, ही खरी आत्मिकता नाहीये. याला सहन करणं म्हणत नाही. दावीद काय बोलत आहे माहीत आहे? मी मनुष्य नव्हे, कीटक आहे. जर कोणी मला मारण्याचा प्रयत्न केला तर मी स्वतःला मागे घेतो. मी उलटून मारणारा अजिबात नाही. प्रियांनो, हा आहे धीर.
विरोधक जेव्हा तुमचा विरोध करतात, सतावणारे लोक जेव्हा तुम्हाला त्रस्त करतात, तेव्हा सर्व सहन करणं हे दावीद शिकवत आहे. चला एक वचन वाचूया. पहिले शमूएल अध्याय 26 वचन 18 पहा. तो आणखी म्हणाला, माझे स्वामी आपल्या दासाच्या पाठीस का लागले आहेत? मी काय केले आहे? माझ्या हातून कोणती कसूर झाली आहे? शौल जेव्हा दाविदाला मारण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा तो त्याच्याशी बोलला. दूरवरूनच तो बोलला की माझी काय कसूर झालेली आहे? मी तुमच्या राज्याला वाचवलं, तुमच्या सिंहासनाला वाचवलं, मी तुमचा मान राखलेला आहे, पण तरी मला तुम्ही मारू पाहत आहात. माझा काय दोष आहे? 20वे वचन पहा. तर आता परमेश्वराच्या दृष्टी वेगळे माझे रक्त भूमीवर न पडो. डोंगरात कोणी तितराची शिकार करावी तसा इस्राएलाचा राजा एक पिसू ढुंढायला निघाला आहे. एक पिसू ढुंढत आहे. मी असं काय केलं की तू माझा पाठलाग करत आहेस? तेव्हा शौलाने काय उत्तर दिलं माहीत आहे? तेव्हा शौल म्हणाला, मी अपराधी आहे. माझ्या पुत्रा दाविदा, माघारी ये. आज माझा प्राण तुझ्या दृष्टीला मोलवान वाटला म्हणून ह्यापुढे मी तुला काही एक उपद्रव करणार नाही. मी मूर्खपणाने वागलो आहे. माझ्या हातून मोठा अधर्म झाला आहे. येथे काय घडलं माहीत आहे? दाविदाला मारण्याकरिता शौल त्याचा पाठलाग करत करत एका गुहेमध्ये जाऊन तिकडे झोपी गेला. जेव्हा शौल झोपलेला असताना दाविदाने जवळ जाऊन शौलाचे जे वस्त्र होते त्याचा काठ त्याने कापला व सोबत घेऊन गेला व दूर जाऊन डोंगरावरून त्याला हाक मारली. वचन पाहूया, 11वे वचन. परमेश्वराच्या अभिषिक्तावर हात टाकायचे माझ्या हातून न घडो, पण आता त्याच्या उशाजवळ असलेला भाला आणि पाण्याचा चंबू घे, मग आपण निघून जाऊ. शौल पकडला गेला होता प्रियांनो. दाविदाला मारण्याचा प्रयत्न करणारा शौल पकडला गेला. तो झोपलेला होता आणि त्याचं राखण करणारे त्याचे सैनिक देखील झोपलेले होते. एका झटक्यात तो मारू शकला असता, परंतु तेव्हा दाविदाने एक निर्णय घेतला की मी परमेश्वराच्या अभिषिक्तावर हात टाकणार नाही. पण शौलाला मी सांगेल की माझा चांगुलपणा काय आहे. कोणाला सांगेल असं बोलत आहे? माझ्या वैऱ्याला मी सांगेल की माझा चांगुलपणा काय आहे. त्याने तो चंबू घेतला, त्याचा भाला घेतला आणि दूरवरती जाऊन तो त्याला हाक मारत आहे. तो जोराने हाक मारून बोलला. 14वे वचन. दावीद त्या लोकांना आणि नेराचा पुत्र अब्नेर ह्यांना मोठ्याने हाक मारून म्हणाला, अब्नेरा. हा शौलाचा संरक्षण करणारा होता, शौलाच्या सैन्याचा सेनापती होता. अब्नेरा, ओ का देत नाहीस?
तेव्हा अब्नेराने म्हटले, राजाला हाक मारणारा असा तू कोण आहेस? दावीद अब्नेरास म्हणाला, तू मर्द आहेस ना? इस्राएलात तुझ्या तोडीचा कोण आहे? असे असून आपल्या स्वामी राजांचे तू रक्षण का केले नाहीस? एक जण तर तुझा स्वामी राजा ह्याचा घात करण्यास आला होता. तू हे काम केले ते काही चांगले नव्हे. परमेश्वराच्या जीविताची शपथ, तुम्ही मरणदंडास पात्र आहात, कारण प्रभू परमेश्वर ह्याचा अभिषिक्त आपला स्वामी ह्याचे रक्षण तुम्ही केले नाही. शौल तर दाविदाला मारू पाहत होता. प्रियांनो, शौल दाविदाला मारलेला असताना जेव्हा तो थकून एका जागी झोपी गेला होता आणि शौलाचे सोबतचे सेवक देखील झोपी गेले, तेव्हा दाविदाने तो शौलाकडे आणि शौलाच्या सैनिकाकडे तिकडे जवळ गेला. शौलाजवळ असणारा पाण्याचा चंबू त्याने उचलून घेतला आणि त्याचा भाला देखील त्याने काढून घेतला. दाविदाला पाहिजे तर त्याने मारलं असतं, आपल्या शत्रूचा सूड घेतला असता, पण त्याने तसं केलं नाही. तर त्याने सर्व काही सहन केलं. त्याच्या शत्रूचे सर्व विरोध त्याने सहन केले. पाण्याचा चंबू आणि भाला काढून घेऊन दूर जाऊन तो ओरडू लागला, अब्नेरा! तेव्हा तो अब्नेर झोपेतून जागा झाला. काय तू मर्द आहेस का? तुला तर राजाचं रक्षण करायचं होतं, तू जागी राहिलं पाहिजे होतंस, पण तू राजाला असंच वाऱ्यावर सोडलंस. तो राजा कोण आहे तुला माहित आहे? तो परमेश्वराचा अभिषिक्त आहे. इस्राएलावरती राज्य करणारा तो राजा आहे. पण राजाची काळजी न घेता, त्याचं रक्षण न करता तू झोपी गेलास. तू दुष्ट आहेस, तू मरणदंडास पात्र आहे. हे काय आहे प्रियांनो? जो त्याला मारण्यासाठी आला होता त्याच्या रक्षणाबद्दल दावीद विचार करत आहे. तेवढ्यातच शौलाला जाग आली. त्याने हाक मारली, माझ्या मुला दाविदा, ही तुझी वाणी आहे का? तेव्हा दावीद म्हणाला, राजा, तू मला असं का मारू पाहत आहेस? मी तर एखाद्या तितरासारखा आहे. मला का मारू इच्छित आहात? माझी काय चूक झाली आहे? प्रियांनो, लक्ष द्या. जेव्हा त्याचा शत्रू पाठलाग करत होता तेव्हा दाविदाने काय केलं माहीत आहे? त्याने सहन केलं, त्याने उलटून मारलं नाही. प्रियांनो, आज आपल्या आयुष्यात आपले विरोधक असतील, वैर धरणारे लोक असतील, तुमच्या आयुष्यात तुमचं वाईट करणारे लोक असतील, तुमची थट्टा करणारे लोक असतील, असे लोक जर तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्ही त्यांच्याशी वैर बाळगण्याचा प्रयत्न करू नका. तर काय करायचं आहे? सहन करायचं आहे. सूड घेणं हे तुमच्या हातात नाही, सूड घेणं हे परमेश्वराच्या हातात आहे, असं देवाने सांगितलेलं आहे. एक दिवस एक मनुष्य माझ्याकडे आला. प्रियानो, तो व्यक्ती एक देवाचा सेवक होता.
तो येऊन बोलला, माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्याकडे एक रुपया देखील नाही, काय करावं मला काहीच समजत नाही, काय कृपया तुम्ही मला मदत कराल? असं तो सेवक बोलल्यावर त्या सेवकाच्या त्या वेदना पाहून मी लगेचच त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी काहीतरी मदत केली पाहिजे हा विचार करून काही लाख रुपये देऊन मी त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी मदत केली. त्यांनी थाटामाटात आपल्या मुलीचं लग्न लावलं. त्या सेवकांनी मला असं म्हटलं होतं की तुम्ही माझी थोडीशी मदत करा, मला उसने पैसे द्या, माझ्या मुलीचं लग्न झाल्यानंतर मी निश्चित तुमचे उसने पैसे परत देईल, कृपया माझी मदत करा. असं म्हटल्यावर मी उसने म्हणून त्यांना काही पैसे दिले. त्यानंतर मी सहजच म्हणून कोणत्या तरी कारणासाठी एक फोन केला, पण तो फोन पाहून त्यांनी तो फोन कट केला. हे माझा फोन कट का करत आहेत असं म्हणून मी पुन्हा फोन करून पाहिला तर त्यांनी तो पुन्हा कट केला. ते फोन का कट करत होते माहीत आहे? पैसे परत करावे लागतील ना. मी पैसे मागेल या विचाराने त्यांनी फोन कट केला आणि नंतर तर त्यांनी फोन बंदच करून टाकला. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, जर कोणी तुमच्याकडे येऊन तुम्हाला उसने पैसे मागितले तर तेव्हा जर तुम्हाला उसने द्यायचे असतील तर तुमच्या डोक्यामध्ये हा विचार असला पाहिजे की हे पैसे पुन्हा परत मिळणार नाहीत. हे सर्व तुम्हाला चांगलं समजत असतं की तुम्हाला ते पैसे परत मिळणार नाहीत. हे डिसाईड करूनच तुम्ही मदत करत चला. ते परत करतील, परत देतील असे विचार तुम्ही अजिबात ठेवू नका, कारण मदत मागण्यासाठी जे लोक येत असतात त्यांना तुम्ही मदत केल्यानंतर मागत असताना त्यांच्यात जी नम्रता असते ती देत असताना त्यांच्यात अजिबात दिसत नाही. मग काय घडलं? त्यांनी फोन स्विच ऑफ केला. मी विचार केला, नेमकं स्विच ऑफ का केला, नेमकं काय घडलं असेल असं जाणून घेण्यासाठी एका व्यक्तीला मी पाठवलं, जाऊन जरा पाहून ये, ते जे सेवक आहेत ते आत्ता फोन उचलत नाहीत, फोन कट करत आहेत आणि वरून त्यांनी फोन देखील स्विच ऑफ करून टाकला आहे, नेमकं काय घडलं आहे पहा, तू जरा जाऊन पाहून ये असं म्हणून त्याला पाठवलं. तर त्याने या व्यक्तीवरती केस फाईल केली. काय केस केली माहीत आहे? माझ्या पत्नीवर अत्याचार करण्यास आला, त्यांनी केस फाईल केली. पोलीस स्टेशनमधून पोलिसाने मला फोन केला, पास्टर तुम्ही त्या माणसाच्या पत्नीवर अत्याचार करण्यासाठी कोणा व्यक्तीला पाठवलं का? काय त्या सेवकाच्या पत्नीवर अत्याचार करण्यासाठी मी कोणाला पाठवलं? हो पास्टर, हा व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये तीच कंप्लेंट देत आहे. सर कोण आहे हा विचारलं तर तो सेवक ज्याने माझ्याकडून मदत घेऊन आपल्या मुलीचं लग्न लावून दिलं. काय करणार सांगा, मला फार वाईट वाटलं, मी फार व्याकुळ झालो. प्रार्थना केली, परमेश्वरा मी काय करू? देव काय बोलला तुम्हाला माहीत आहे? तू शांतपणे सहन कर, तुला काहीही करायचं नाही. मी माझ्या मनात त्याच्याप्रती कोणताही द्वेष ठेवला नाही, मत्सर बाळगला नाही, त्याला देवाच्या हातात सोपवून दिलं. नंतर एकदा कोणीतरी माझ्या मोबाईलवर एका फोटोसहित एक मेसेज मला पाठवला. आता हे राहिले नाहीत. काय पाठवलं? हे व्यक्ती मरून गेले आहेत.
ते राहिले नाहीत. अचानक हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झाला. सूड घेणं हे आपलं काम नाहीये भावांनो, बहिणींनो. समोरच्याच्या प्रती राग आणि संताप वाढवल्याने त्यांना काय होणार आहे? त्यांच्या हार्टला काही प्रॉब्लेम होणार नाही, माझ्या हार्टलाच होईल. समजलं का आता? राग, संताप आणि क्रोधाच्या द्वारे आपला बीपी वाढत असतो, आपल्यालाच हार्ट अटॅक येत असतो. तुमच्याशी शत्रुत्व बाळगणारे कोणी आहेत का? तुम्हाला दुःख देण्याचा, तुम्हाला त्रास देण्याचा कोणी प्रयत्न करत आहे का? वैर धरू नका, तर त्यांना देवाच्या हातात सोपवून द्या. निश्चितच देव तुम्हाला तुमचं समाधान देईल. आता शेवटी प्रभूमध्ये तुम्ही धीर धरा, शत्रूंसोबत तुम्ही धीर बाळगा आणि प्रत्येक व्यक्तीसोबत धीर धरा. आपण प्रत्येकासोबत धीर बाळगावा. इफिसकरांस पत्र अध्याय 4 वचन 1 पासून पाहूया. म्हणून जो मी प्रभूमध्ये बंदिवान, तो मी तुम्हाला विनवून सांगतो की तुम्हाला झालेल्या पाचारणास शोभेल असे चाला. पूर्ण नम्रता, सौम्यता व सहनशीलता दाखवून एकमेकांना प्रीतीने वागवून घ्या. आत्म्याच्या द्वारे घडून आलेले ऐक्य शांतीच्या बंधनाने राखण्यास झटत जा. सहनशीलता दाखवून एकमेकांना वागवून घ्या. सहनशीलता आपण अगोदर आपल्या घरात दाखवली पाहिजे. पतीच्या प्रती सहनशीलता दाखवा, पत्नीच्या प्रती सहनशीलता दाखवा, मुलांच्या प्रती सहनशीलता दाखवा, सासूच्या प्रती, सुनेच्या प्रती तुमच्यात सहनशीलता असली पाहिजे. धीराद्वारेच आपण सर्व जग जिंकू शकतो. आपण सर्वांसोबत धीर धरायचं आहे. एका शेजारच्या स्त्रीने एकीला येऊन प्रश्न केला, वहिनी वहिनी, माझा एक प्रश्न आहे. कोणता आहे प्रश्न विचारा म्हटल्यावर, समजा समोरून भाऊ आले आणि ते दरवाजा वाजवत आहेत. ते दरवाजा वाजवत आहे की तू दरवाजा उघड, आणि पाठीमागच्या दरवाजाकडून एक कुत्रं भुंकत आहे. पाठीमागचा दरवाजा उघड असं म्हणून ते कुत्रं भुंकत आहे. वहिनी, आता तुम्ही सांगा, तुम्ही कोणासाठी दार उघडणार? प्रियांनो, या प्रश्नाचं उत्तर त्या स्त्रीने काय दिलं माहीत आहे? तू काही वाटून घेऊ नको, परंतु मी निश्चितच पाठीमागे आलेल्या कुत्र्यासाठीच मी दार उघडेल असं बोलली. अहो वहिनी, हे काय आहे? समोरचा दरवाजा भाऊ वाजवत आहे तर तुम्ही आता कुत्र्यासाठी मागचा दार उघडेल असं बोलत आहात. एकीकडे भाऊ दरवाजा वाजवत आहे, तिकडे कुत्रं ओरडत आहे, पण तुम्ही कुत्र्याला दार उघडणार असं बोलत आहात. तेव्हा त्या स्त्रीने काय उत्तर दिलं माहीत आहे? अहो काही नाही वहिनी, ते कुत्रं बाहेर ओरडत आहे, त्याला दरवाजा उघडून जर त्याला आत घेतलं तर शांत बसेल, पण तुमचे ते भाऊ दरवाजा बाहेर ओरडत आहेत, दरवाजा उघडून आत घेतलं तर आतही ओरडतील. म्हणून तुमच्या भावापेक्षा कोण बेटर आहे सांगा? समजून आलं का तुम्हाला? काही काही जे पती आहेत ते घराच्या बाहेर ओरडत असतात आणि घरामध्ये येऊन देखील ओरडत असतात. हे लोक कोण आहे असं सांगायचं तर मी काही सांगत नाही, तुम्ही समजून घ्या. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या घरात पती आणि पत्नी म्हणून तुमच्या धीर असणं गरजेचं आहे, हे विसरू नये. घरातील लोकांसोबत जर तुम्ही सहनशीलता दाखवाल तर बाहेर देखील लोकांसोबत तुम्ही आनंदाने राहाल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, या जगामध्ये खरी आणि योग्य सहनशीलता कोठे दाखवली पाहिजे माहीत आहे? सांगा. आपल्या घरामध्ये. एकदा एका जज साहेबांकडे एक वकील आला. तो वकील एखादी केस जेव्हा लढायचा त्यावेळेला छत वर उडायचं. तो अगदी मोठमोठ्याने ओरडून बोलायचा, वादविवाद घालायचा, तिकडे तो डिबेट्स करायचा. आणि हे जज काय करायचे? ते जज मात्र शांतपणे ऐकत असायचे, ऐकत असायचे, ऐकत राहायचे. ऑर्डर, ऑर्डर असं बोलण्याचा अधिकार होता तरीही ते विचार करायचे, हा जरा वेडा आहे, हा असाच मोठ्याने बोलत असेल, ओरडत असेल असं म्हणून सवय लागलेले ते जज साहेब ते शांतपणे ऐकून घ्यायचे. एक दिवस असंच आरडाओरड करत असणारा हा वकील मोठ्याने ओरडून जेव्हा डिबेट करत होता, जज साहेबांनी ऐकून ऐकून लंच ब्रेक होता तेव्हा लंच ब्रेकमध्ये जाऊन तिकडे कॅन्टीनमध्ये बसून जेवण करत होते. तेव्हा समोर बसलेल्या एका दुसऱ्या जज साहेबांनी त्यांना विचारलं, अहो सर, तो वकील एवढ्या मोठ्याने बोलत असतो, जोरजोराने आरडाओरड करतो, तरी देखील तुम्ही अतिशय संयम राखून, अतिशय धीर दाखवून, तो एवढा आरडत ओरडत असतो तरी तुम्ही एवढे शांत कसे राहू शकता, असा प्रश्न त्यांना विचारला. तेव्हा ते जज साहेब बोलू लागले, आमच्या गावामध्ये एक स्त्री आहे व तिच्याकडे एक कुत्रा आहे. कधी कधी चंद्र जेव्हा पूर्णपणे दिसून येत असतो आणि सर्वत्र प्रकाश पडत असतो, त्या चंद्राचा प्रकाश जेव्हा पडत असतो तेव्हा ते कुत्रं त्या चंद्राच्या प्रकाशाकडे पाहतं, तेव्हा ते मोठमोठ्याने भुंकू लागतं, मोठमोठ्याने भू भू करतं. एवढं बोलून ते पुन्हा जेवण करू लागले. तेव्हा समोरच्या जजने म्हटलं, तुम्ही जेवण करत आहात ते ठीक आहे, पण तो जो प्रकाश पाडणाऱ्या चंद्राबद्दल आणि ओरडणाऱ्या कुत्र्याबद्दल तुम्ही पूर्ण सांगितलं नाही का बरं, असं त्यांना विचारलं. तेव्हा हे जज साहेब बोलू लागले, कुत्रं तर भुंकतच राहणार आणि तो चंद्र आपला प्रकाश पाडत राहील. काय समजून आलं तुम्हाला? आज तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या चहूबाजूने सतावणारे लोक तुम्हाला सतावत राहतील, छळ करणारे छळ करतील, ओरडणारे ओरडत राहतील. ते काम करण्याच्या जागेत असतील, नातलगांमध्ये असतील किंवा घरात असतील, हे लोक साहजिक असतील. पण ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कुत्रं कितीही भुंकत राहिलं तरी प्रकाश देणारा जो चंद्र आहे तो आपला प्रकाश देतच राहील.
तुम्ही आणि मी देवाचे पुत्र बनून त्या चंद्राप्रमाणे या जगामध्ये प्रकाश दाखवायचा असेल तर काय केलं पाहिजे? भुंकणाऱ्या लोकांना भुंकू दिलं पाहिजे, ओरडणाऱ्यांना ओरडू द्यायचं आहे. परंतु तुम्ही मात्र शांत राहून चंद्राप्रमाणे आपला प्रकाश देत राहायचं आहे. अशी कृपा देव सर्वांना देव. चला प्रार्थना करू. प्रत्येक जण प्रार्थनेत सहभागी व्हा. पवित्र परमेश्वरा, का मला कष्टांमधून जावं लागत आहे याचं कारण मला समजत नाही. अशा प्रकारच्या परिस्थितीत जेव्हा योब चाललेला होता तेव्हा त्याने आपले कष्ट सहन केले, दुःखांना सहन केलं, आजारांना सहन केलं व केवळ सहनच नाही, माझ्या देवाने मला ठार केलं तरी मी माझ्या परमेश्वराला सोडणार नाही असं बोलून त्याने तुझ्या उत्तराची वाट पाहिली. देवा, अशीच आत्मिकता तू आम्हाला दे. देवा, आमच्या जीवनामध्ये दुःख देणारे, आम्हाला सतावणारे, त्रास देणारे कितीही लोक आमच्या आयुष्यात आले तरी देवा, योबाप्रमाणे आम्ही शांत राहून तुझी आस धरावी यासाठी सहाय्य कर. सहनशीलता आणि संयम आमच्या जीवनामध्ये प्रभू तू आम्हाला दे. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.